इंदापूर तालुक्यात केळी उत्पादक शेतकऱ्यांची बिकट अवस्था. केळीला मिळणाऱ्या एक ते तीन रुपयांच्या दरामुळे उभ्या पिकावर रोटावेटर फिरवण्याचा निर्णय. कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या इंदापूर तालुक्यातील शहा गावात केळी उत्पादक शेतकऱ्यांचे हाल अधिकच बिकट झाले आहे. केळीला मिळत असलेल्या अवघ्या एक ते तीन रुपयांच्या दरामुळे उत्पादनाचा खर्च सुद्धा निघत नाही. खर्चाचा डोंगर आणि मिळणारा कवडी मोल दर यामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या उभ्या पीक उभ्या केळीच्या पिकावर रोटावेटर फिरवून पिकाची नासधूस करण्याचा प्रयत्न आणि निर्णय घेतला आहे. शेतकरी वर्गातून राज्य सरकारकडे तातडीने मदत आणि योग्य दर मिळण्यासाठी ठोस धोरण करण्याची मागणी होत आहे.
आज तुमच्या शेतामध्ये उभं केळी पीक बा- गाडाय चालू आहे, कशामुळे, नेमकं काय कारण आहे?
दरच नाही त्याला.
हा.
दर नाही, त्यामुळे ही उभं पीक गाडायचं आलं. आत्महत्या करायची वेळ आली आमच्या या पिकाला दर नसल्यामुळं. लेकराबाळांनी कष्ट करून ही पीक वाढवलेले आणि शिवाय याजाने पैसा काढून ही पीक उभा केलेलं आहे आम्ही. त्यामुळे बघा हा काही असं झालेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.